बातमी आहे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या संदर्भातील. सिल्लोडमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांचं लाडक्या बहिणींकडून Raksha Bandhan करण्यात आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांचं बहिणींकडून Raksha Bandhan करण्यात आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील पाहायला मिळतोय. आज मुख्यमंत्री Eknath Shinde Sillod दौऱ्यावरती आहेत आणि यावेळची ही दृश्य आपण पाहतोय. टीव्ही स्क्रीनवरती शिंदेंचं लाडक्या बहिणींकडून Raksha Bandhan करण्यात आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेला सिल्लोडमध्ये देखील उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतोय. राज्यभरात देखील या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतोय. आणि यानंतर आपण थेट जाऊया सिल्लोडमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde हे बहिणींना मार्गदर्शन करत आहेत, पाहूयात.
खोडा घालायचा, या योजनेसाठी कोर्टामध्ये जायचं, या योजनेसाठी स्टे घ्यायचा, अशा प्रकारचा प्रयत्न त्यांनी केलाय. पण मला विश्वास आहे माझ्या लाडक्या बहिणींवर कोर्ट न्यायालय देखील अन्याय करणार नाही, तो देखील न्याय देईल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही जी हे लोक खोडा घालतायत यांना बरोबर लक्षात ठेवा. हे कपटी सावत्र भाऊ आहेत, हे सावत्र भावांपासून सावध राहणार ना तुम्ही. तुम्हाला योजना देणार महायुतीचं सरकार, तुम्हाला मी सांगतो, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे निर्णय घेतलेला नाही. ही आमची प्रिंटिंग मिस्टेक नसणार. निवडणुकीमध्ये म्हणायचं निवडणुकीचे चुनावी जुमले आहेत, परंतु हा जुमला नाही. खऱ्या अर्थाने आपल्याला कायमस्वरूपी सर्व जातीपातीच्या महिलांना ही योजना लागू होणार आणि ती कायम सुरू राहणार, हा माझा शब्द आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी तरतूद केलेली आहे बजेटमध्ये, अर्थसंकल्पामध्ये, अधिवेशनामध्ये तुम्ही ऐकलं असेल, अर्थमंत्री अजितदादांनी यावर आपलं भाषण दिलंय की ही योजना जी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कायम सुरू राहणार. यामध्ये कुठेही शंका बाळगू नका, कारण हा Eknath Shinde दिलेला शब्द पाळणार आहे. हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, हा कष्टकऱ्याचा मुलगा आहे, हा तुमच्यातलाच आहे. आणि मला माहित आहे सर्वसामान्याचं कुटुंब चालवताना काय काय कसरत करावी लागते, त्यामुळे ही निवडणूक, ही योजना या एकनाथ शिंदेच्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत चालू राहणार, हा माझा वादा.